मंडळी, हा mahashivratri उत्सवाचा ब्लॉग टू आहे. आपल्या चॅनलवरती आधी ब्लॉग वन आले, तो आधी पाहून घ्या.
या बोटीतून तलावपालीला यावं लागतं या मंदिरामध्ये यायचं असेल तर. बघा, वीस एक जण, वीस बावीस जण या बोटीतून आले. मंडळी, शिव ज्योतिर्लिंग तीन ठाणे. बघा तलावपालीचा आजूबाजूचा परिसर. बोटीतून आपल्याला तिकडे सेंटरला शिव मंदिर जा घेऊन जायचे चांगलासा उपक्रम आणि सोय आहे. वा, क्या बात आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वा, सुंदर.
मंडळी, आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला व्हिडिओ चालू करूया.
ऑक्सिजन फिशरी फिशरीज ठाणे. चांगला असा उपक्रम उपक्रम आठ ते एक. तलावपाली शिव ज्योतिर्लिंग तीन, गर्दी बघू शकता. थोड्याच वेळात सुरुवात होतील, आठला एक दहा मिनिटं. शिवलिंग तीन ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. सकाळच्या वाजले पावणे आठ, थोड्याच वेळात एंट्री चालू होईल तलावपाली. तुम्हाला मी जे युनिक ज्यो शिव लिंग जे म्हणत होतो ठाण्यामधील, ते तलावपाली तलावाच्या सेंटरला आहे. ते मी फर्स्ट टाइम बघणार आहे. आजूबाजूला तुम्ही गर्दी बघू शकता.
फर्स्ट टाइम चांगला अनुभव भेटतो.
एफ डी व्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. मंडळी, शिव ज्योतिर्लिंग तीन ठाणे. बघा तलावपालीचा आजूबाजूचा परिसर. बोटीतून आपल्याला तिकडे सेंटरला शिव मंदिर जा घेऊन जायचे चांगलासा उपक्रम आणि सोय आहे. बघा, आपण बोटीत आता बसलोय. सकाळच्या वाजले एक्झॅक्ट आठ. ओके, आपल्याबरोबर बरेचसे शिवभक्त आहेत. सकाळी आठ ते दुपारी एक पर्यंत हे आपल्याला दर्शन घडवतात. बघा, आपली बोट चालू झालेली आहे. तलावपालीचा आजूबाजूचा परिसर. बोला जय महाकाल, ओम नमः शिवाय. बघा, तलावपाली वरून आपण बोटीमध्ये बसून चाललंय आपल्या shivshankar भगवानचं शिवज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायला. आणि माझ्याबरोबर हे सगळे भक्तगण आहेत.
काय झालं काय झालं सांग ना.
तुम्ही असं स्वतःचा व्हिडिओ काढत होता की आमचा काढत?
सगळ्यांना दाखवलं पाहिजे आमच्याबरोबर कोण होते दरवर्षीचे फोटो आहे माझ्याकडे.
बघा शिव ज्योतिर्लिंग आपण चाललो आहोत. माझ्यासाठी तर हा पहिला अनुभव आहे. ठाण्यामध्ये मी कधी इथे गेलो नव्हतो, तर फर्स्ट टाइम आज सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तुम्हाला आपल्या वी ब्लॉगमधून शिवज्योतिर्लिंग दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो दर्शन घेऊया आपण सगळे एकत्र या ब्लॉगतर्फे. या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. मंदिराच्या जवळ जरा झूम करून दाखवतो. जय श्रीराम, जय सीतामाई, जय श्री लक्ष्मण दत्ता, जय हनुमान, ओम नमः शिवाय. शिवर शंकर नमामि शंकर, shivshankar Shambho, हे गिरिजापती भवानी शंकर, shivshankar Shambho, ओम नमः शिवाय. वा क्या बात आहे. चला या भगवान शिवशंकराचं दर्शन घेऊया. ओम mahadev ध्यान मंदिर. चला अवघ्या तीन चार मिनिटांमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. बघा आपल्याबरोबर हे सगळे भक्तगण आलेले आहेत शिवशंकराचं दर्शन घ्यायला. दर्शनाने गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर असं गणेशाचं दर्शन आणि हे नागदेवता बाजूला असं बघू शकता. सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असा काय असा परिसर. चला माझ्या लाईफ टाईममध्ये हा पहिल्यांदा मला छान असा अनुभव मिळाला आणि ह्या व्हिडिओ ब्लॉग मार्फत तुम्हाला असं मला शिवदर्शन विशेष म्हणजे mahashivratriच्या दिवशी घडवण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्या मित्रांनो दर्शन घ्या. व तलावपालीच्या अगदी सेंटरमधून आपण हा व्हिडिओ शूट करतोय. बघा हनुमंताची अशी अजस्त्र मूर्ती. जय पवनपुत्र हनुमान की जय. एवढी मोठी मूर्ती आहे बघा हनुमंताची. परत एकदा तुम्हाला दाखवतो. आणि शिवमंदिर. ओम नमः शिवाय. mahashivratriच्या पवन पवित्र दिवशी दर्शन घेऊया. शिवलिंग तीन, ठाण्यातली युनिक ज्योतिर्लिंग. आज सकाळी लवकर उठून घरून निघून आपण दोन पहिले बघितले शिवलिंग. ते तुम्ही व्हिडिओ याच्या आधीचा बघितला असेल तर मित्रांनो जरूर जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघा. आजच तो रिलीज झाला आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि आता आपण तलावपालीच्या सेंटरला जे शिवज्योतिर्लिंग आहे, पहिल्यांदा मला शिवलिंग आहे ते पहिल्यांदा मला एक्सप्लोर करायचा प्रयत्न एक्सप्लोर करण्यासाठी मिळालं. हनुमंताची उंचशी मूर्ती, वा सुंदर. जय सियाराम सीतामय्या. तुमच्याबरोबर मिळालं त्याचं आपण दर्शन करून घेऊया. आजूबाजूचा तलावपालीचा बघूया आणि आपण एक्झॅक्ट सेंटरला आहोत. ओम नमः शिवाय.
या मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या पुढच्या क्लिपमध्ये shivshankaraचं दर्शन घेऊया. मित्रांनो, इथे सेंटरला आला तर बेलाचं झाड आहे. ताई बेल काढत होत्या, त्यांना मी विचारलं तर त्यांनी कन्फर्म केलं आहे बेलाचं झाड आहे. चला इथलं बेलपत्र घेऊया आणि आपल्या shivshankar वाहू द्या. नंदी देवता, शंकराच्या मंदिरामध्ये नंदी देवता पाहिजेच. वा, इथेच एक हनुमंताची सुंदर अशी मूर्ती आहे मोठी. बापरे, केवढी मोठी मूर्ती आहे. आणि हे आहे बेलाचं झाड, यातलं बेल आपण shivshankaraंना वाहूया. चला मंडळी, शंकर बाप्पाचं दर्शन घेऊया. ओम शंकर नमामि शंकर shivshankar Shambho, हे गिरिजापती भवानी शंकर shivshankar Shambho. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मी सुद्धा shivshankaraंचा अभिषेक करून घेतो आज mahashivratri mahashivratriच्या पवित्र दिवशी. आणि तुम्हालाच आपल्या व्हिडिओमार्फत त्यांना दर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे. आवडल्यास आपल्या व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. ओम नमः शिवाय. बघा बेलपत्र वाहतो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः ओम शंकर नमामि शंकर shivshankar Shambho, हे गिरिजापती भवानी शंकर shivshankar Shambho. डमरू तुळ आणि त्रिशूळ भगवान शंकराचं अस्त्रशस्त्र आणि हे shivshankaraचं दर्शन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला ज्योतिर्लिंग तिसरं. काही देवीची मूर्ती आहे छान आणि शंकर बाप्पाला अभिषेक घातला जात आहे. तलावपाली सेंटरला जे शिव ज्योतिर्लिंग आहे, ज्योतिर्लिंग तिसरं आजच्या व्हिडिओमध्ये. या मित्रांनो दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वा सुंदर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो shivshankaraला अभिषेक करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवभक्तगण आपल्या shivshankaraला अभिषेक करण्यामध्ये लीन आहेत. सुंदर असं दर्शन mahashivratriला.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि असा काय आजूबाजूचा परिसर. गुरुराज चला मंडळी, असा का दर्शन तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आजूबाजूचा तलावरीचा परिसर. वा, मजा आली. मला तर बरंच खूप बरंच वाटलं. माझ्यासाठी फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता. तुम्हाला असं छानपैकी दर्शन द्यायचा प्रयत्न केला मित्रांनो. शिवलिंग दर्शन. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिव हर शंकर नमामि शंकर shivshankar Shambhu, हे गिरिजापती भवानी शंकर shivshankar Shambhu. नमः शिवाय. शिव हर शंकर नमामि शंकर shivshankar Shambhu, हे गिरिजापती भवानी शंकर shivshankar Shambhu. नंदी देवता, नंदी देवता आणि समोर शिवशंकराचं दर्शन. जरा झूम करून दाखवतो. ओम नमः शिवाय. चला, मस्तपैकी दर्शन झालं. आई mahashivratri. Hanumant देवता, हनुमंत देवता, जय हनुमान. बेलाचं झाड आहे मित्रांनो.
मम्मी.
चला, असं सुंदर असं दर्शन. ओम नमः शिवाय. ओम शंकर नमामि शंकर शिव.
मला या बोटीतून तलावपालीला यावं लागतं या मंदिरामध्ये यायचं असेल तर. बघा वीस एक जण, वीस बावीस जण या बोटीतून आलेले आहेत मंदिरामध्ये. साईडला इथे उतरलं जातं. भाविक गण shivshankarचं दर्शन घेतात. तेव्हा मंडळी तिथून तलावपालीच्या सेंटरवरून बघा अशी काय बोट सोडली जाते दर्शनासाठी. कंटिन्युअस बोट चालू आहे आणि फ्री सर्व्हिस आहे. आला दिव एकच्या आधी आला तर तुम्हाला दर्शन इथे घडेल. बघा ही बोट आता इथे किनाऱ्याला येईल. आता ह्या बोटीमधून जाऊ. आपलं तर दर्शन झालं. आता अजून हे तिसरं आपलं ज्योतिर शिवलिंग होतं. अजून आपले चार आणि पाच, चौथं आणि पाचवं बाकी आहे. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो शेवटपर्यंत बनून राहा. गण शिवभक्त माई शिवरात्रीचा चांगला असा योग जुळून आला आणि मला असं तुम्हाला असा मा मला तर दर्शन घडलं आणि तुम्हाला दर्शन घडवलं मित्रांनो. ओम नमः शिवाय. चला मंडळी, मला दर्शन घेतो खूपच छान वाटलं आणि मी असं एन्जॉय केलं. mahashivratriच्या एका महत्त्वाच्या दिवशी आपल्या shivshankarचा जागर तुम्हाला असं दर्शन करण्याचा प्रयत्न केला. आता आपला परतीचा प्रवास चालू आहे. ते तलावपाली सेंटरला जे मंदिर बघितलं तिथून आता आपण जाणार आहोत किनाऱ्यावरती. तर या यांनी आपल्याला सपोर्ट केला आपल्या चॅनलला आणि चांगल्या प्रकारे दर्शन घडलंय. चला thank you Ganesh भाई, महाडिक दादा. चला आपली बोट चालू झालेली आहे. चला ओम नमः शिवाय, shivshankar Shambho. आजूबाजूचा परिसर.
एक अवघ्या दोन दोन चार मिनिटांमध्ये आपण किनाऱ्याला पोहोचू. बघा तिकडे दुसरी एक बोट बघू शकता मागे दर्शनासाठी आलेली आहे. तर आता परत कधी इथे यायचा योग येतो माहित नाही, पण ह्या वर्षी दोन हजार पंचवीस ला आपण आलो शिव मंदिरात. ओम नमः शिवाय. हे बघा आपले प्रवास आहे शिव त्या देवळात होतो सेंटरला बघा इथे. आणि आता किनाऱ्याला नंतर गर्दी बघू शकता. वाजल्या सकाळचे साडेआठ पावणे नऊ. बघा बाहेरपर्यंत लाईन आहे. आजचा अभिषेक ह्या दाम्पत्याने केला. काय उपक्रम प्रिसिजन फिशिंग ठाणे आठ टेक. आणि बघा गर्दी पुढपर्यंत आहे. झूम करून दाखवतो. बापरे. चला आपल्या योग्य टाइमला आपलं दर्शन झालं. मंडळी ब्लॉग टू आपण कंटिन्यू करतोय. तर ह्या ब्लॉग मध्ये तुम्ही पहिलं लिंग कुठचं पाहिलं आपलं शिवाचं लिंग, तर तलावपाली, तलावपाली. आणि दुसरं आता आपण कुठे आलो अद्वैत नागेश्वर मंदिर. आणि तिसरं आपण सिद्धिविनायक टॉवरच्या जवळ शिवलिंग आहे ते बघणार पाचवं. ह्या आधीचा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो पाहिला नसेल तर जरूर पाहा. का इथे मी वरती अद्वैतच्या डोक्यातील लिंक देतोय आय बटनावरती. आजचाच आपण व्हिडिओ तो रिलीज केलाय, त्याच्यामध्ये कुठचे दोन लिंग महत्वाची बघितले आहेत. मोठं शिवलिंग कोपरेश्वर मंदिर ठाणे मार्केटमध्ये जे आहे शिवलिंग, ते खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ मंडळी नक्की बघा. आणि दुसरं आपण दत्त मंदिर ठाणे स्टेशन जवळ जे दुसरं लिंग बघितलं. तिसरं आपण आता ह्या व्हिडिओमध्ये तिसरं, चौथं आणि पाचवं कंटिन्यू करतोय. तिसरं तलावपालीचं तलावाच्या मधोमध जे शिवलिंग आहे ते, आणि चौथं आणि पाचवं ह्या व्हिडिओच्या पुढच्या फ्रेम मध्ये बघा. आधीच बरोबर आहे. आता अशी काय रांगोळी होती. आणि बघा आपण कुठे आलो आहोत तर शिवलिंग फोर्थ श्री ओम नागेश्वर शिव मंदिर. अशी काय लाईन आहे. आज प्रत्येक आपल्या गल्लीबोळामध्ये किंवा आपल्या एरियामध्ये जिथे जिथे शंकर बाप्पाचं लिंग आहे, पिंड आहे, मंदिर आहे, तिथे महा mahashivratri उत्सव मोठ्या प्रमाणात नक्की साजरा होत असणार. आता आपण आल्या श्री ओम नागेश्वर शिव मंदिर. या पुढे आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊ आणि दर्शन. म्हणजे पहिला आपण घेऊया बाप्पाचं दर्शन, गणपती बाप्पाचं. सुंदरशी गणपती बाप्पाची मूर्ती आणि माता लक्ष्मीची मूर्ती. बाजूला बघा कृष्ण भगवान सुद्धा. दत्तगुरु महाराज की जय, पवनपुत्र हनुमान की जय. सुंदरशी देवाची मूर्ती. आपण मेन गाभाऱ्यामध्ये दर्शन घेऊया. त्याच्या आधी बघूया भक्तगणांची लाईन. mahashivratri उत्सव दोन हजार पंचवीस च्या निमित्ताने भक्तगण आलेले आहेत.
बघा पुढपर्यंत आहे. तर भगवानचं मंदिर म्हणजे नंदी देवता तर आलेच, तर नंदी देवताला नमन करून शंकर बाप्पाचं दर्शन घेऊया गाभाऱ्यामध्ये जाऊन. अद्वैत कुठे गेला? बघा अद्वैत आहे तिथे, देवाला नमस्कार करतो. गाभाऱ्यामध्ये आले आहोत. इथे तुम्ही बघू शकता भगवान शिवशंकराचा फोटो आहे, देवी देवतांचा फोटो. आणि इथे बघा देवाची मनोभावा पूजा केली जाते आपल्या शिवशंकराची. आज mahashivratri दोन हजार पंचवीस त्या निमित्ताने आपण आलो आहोत नागेश्वर मंदिरामध्ये. प्रत्येक भक्तगण आपल्या अं, श्रद्धेप्रमाणे देवाचं दर्शन घेतोय, पूजा करतोय. बघा छानपैकी इथे कलश अं, समस्त सजवण्यात आलेलं आहे. शिवशंकराचं त्रिशूळ आणि डमरू आणि असं काय दर्शन. शंकर बाप्पाला दुधाचा अभिषेक केला जातोय. भक्त अद्वैत मागे उभा आहे, तसा पूजा अर्चा करणार आहे. ओम नमः शिवाय. ओम शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजात्मज. नंबर लागले आधी देवाचं दर्शन घेतोय, पूजा अर्चा करतोय. ओम नमः शिवाय. ओम शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. असा काय भक्तगण बऱ्यापैकी देवळात गर्दी झालेली आहे. आणि हे शिवलिंग आजच्या आपल्या ब्लॉग मधलं दुसरं आणि टोटल आजच्या दिवसातलं चौथं. मंदिर म्हटलं की नंदी देवता तर आलेच, तर सुंदर असं नंदी देवताचं दर्शन आणि तुम्ही ते कासव बघू शकता. असं काय श्री सिद्धी शिवालय मंदिर, या मंदिराचं नाव सिद्धिविनायक टॉवर मध्ये सिद्धी शिवालय मंदिर. भक्तगणांची रेलचल आहे आजूबाजूला आणि असा काय आजूबाजूचा परिसर. श्री सिद्धी शिवालय मित्र मंडळ mahashivratri उत्सव दोन हजार पंचवीस. बघा बॅनर बघा. तुम्हाला जमल्यास आपल्या ब्लॉग वरून नक्की दर्शनाला या. सुंदर अशी रांगोळीचा काढलेली आहे आणि इथे प्रसादालय.
चला आपण दर्शन घेऊया गाव मंदिरामध्ये जाऊन. सिद्धी शिवालय मंदिर असा काय गाभारा मस्तपैकी छानपैकी सजवला देवाचं मंदिर, फुलाची आरास केलेली आहे. चला आता दर्शन घेऊया ना बाप्पाचं. चला मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. आजच्या ब्लॉग मधलं शिवलिंग पाचवं सिद्धिविनायक टॉवर इथे आपण आलो आहोत. शिवशंकराची सुंदर अशी मूर्ती पिंड आणि बघा छान सजवली आहे. आजूबाजूला फळ फळावळ, देवाला बेलपत्र फुलं वाहिलेली आहे. मित्रांनो दर्शन घ्या आपल्या ब्लॉग मार्फत. mahashivratri दोन हजार पंचवीस तुम्हाला दर्शन करण्याचा प्रयत्न केला. बघा इथे अद्वैत बसलाय, तो देवाची पूजा अर्चा करतोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर अशी गणेशाची मूर्ती आणि इथे देवीचे सुंदर असे गणेशाचं रूप, देवीची मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय. ओम शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. ओम गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. भक्तगणांची रेलचाल आपल्या मनोभावे mahashivratri निमित्त देवाला पूजा अर्चा करतायत. फळफळावळ, बेलपत्र, फुलं वाहत आहेत. श्रीफळ फुल फळ बघू शकता, मनोभावे देवाला अर्पण केलेले आहे. ओम नमः शिवाय, shivshankar Shambho. mahashivratri दोन हजार पंचवीस सुंदर असं देवाचं दर्शन. शिवशंकराचं मंदिर त्रिशूळ आणि डमरू सुद्धा आहे. छान असे आरास. अद्वैत झालं देवाचं दर्शन छान झालं. बोला जय महाकाल, ओम नमः शिवाय. चला आमची पूजा अर्चा झालेली आहे. ब्लॉग मध्ये तुम्हाला टोटल पाच शिव शिवलिंग दाखवली ठाण्यामधली, तर हे त्यातलं शेवटचं अंतिम पाचवं. तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला जय महाकाल, ओम नमः शिवाय, shivshankar Shambho. सुंदरच देवाचं रूप. मंदिरामध्ये छान अशी सजावट आहे. दर्शन झाल्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढली गेलेली आहे. या रांगोळी आपण समोरून बघूया.
या थोडा आपण आता प्रसाद घेऊया. झालं दर्शन बरोबर, देवदर्शन व्यवस्थित झालं. चला आता प्रसाद घ्या. प्रसादामध्ये आपल्याकडे काय आहे ताईंना विचारत आहे. आपल्याकडे प्रसादामध्ये साबुदाणा खिचडी, शेंगदाणे, खडी साखर आणि शिव mahashivratri स्पेशल खजूर. खज- खजुराला स्पेशल असा मान आहे आणि चिक्कीचा लाडू. चला देवाच्या प्रसादाचा आपण उपभोग घेऊया आणि तो महाप्रसाद ग्रहण करूया. आणि आपल्याकडे एक सोलकडी आहे ना?
नाही, रोज मिल्क आहे.
अच्छा अच्छा. चला सुंदर असा उपक्रम. चला म्हणजे गणपती बाप्पा देवी देवता आणि शंकराचं शंकराचं बाप्पाचं सुंदर स्वरूप मस्त मजा वाटलं ते बरोबर. मला असं तर पाच ज्योतिर्लिंगाचं तुम्हाला दर्शन करून मला तर मनाला खूप बरं वाटलं. तुम्हाला आपला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला परत भेटतो तुम्हाला एका नवीन अशा ब्लॉग मध्ये. तोपर्यंत तुमची मी रजा घेतो. बरोबर अद्वैत? ओम नमः शिवाय, जय महाकाल. चलो बाय.
म्हणजे तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, कमेंट करा आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. मी तुम्हाला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.